आणखी एक मोठी बातमी आहे. भाकड जनावरांसोबतच शेतकरी प्रांत कार्यालयामध्ये घुसलेले आहेत आणि प्रांत अधिकाऱ्यांच्या दालनासमोर शेतकऱ्यांची जोरदार घोषणाबाजी संगमनेर शहरामध्ये सुरू आहे. तिथे शिव आर्मी संघटनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. भाकड जनावरांचा प्रश्न गंभीर असल्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये सुधारणा करावी अशी मागणी आहे शेतकऱ्यांची. गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे भाकड जनावरं सांभाळणं जिकिरीचं झालंय. गायींचे गोऱ्हे घेऊन प्रांत अधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या मांडण्यात आलाय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय जिल्हाधिकारी कार्यालयातली. भाकड जनावरांचा प्रश्न गंभीर झाल्यामुळे शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयात गोळा झाले, प्रांताधिकारी कार्यालयात गोळा झालेत. आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्यासोबत आहेत. हरीश, किती मोठ्या संख्येनं शेतकरी आलेत प्रांत कार्यालयात, काय मागणी करतायत?
श्वेता, आपण जर बघितलं तर गोवंश हत्याबंदी कायदा जो आहे तो कुठेतरी शेतकऱ्यांच्या त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी अडचण झालेली दिसते. आणि गायींना जेव्हा बैल किंवा ते गोरं ज्याला म्हणतात हे ज्यावेळी जन्माला येतं त्यावेळी त्याचा सांभाळ खरं तर केला जात नाही, कारण त्याचा काहीही उपयोग होत नसतो. कारण जर्सी गाईचे जे गोरे असतात हे शेतात काम करू शकत नाही किंवा त्याचा दुसरा कोणताही उपयोग होत नाही, त्यामुळं त्याचा सांभाळ करायचा कसा असा प्रश्न या शेतकऱ्यांपुढे भेडसावत आहे. त्यानंतर भाकड जनावरं जी आहे जी दूध देत नाही किंवा जी वयोवृद्ध झालेली आहेत अशा जनावरांचं देखील काय करायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांना निर्माण झालेला असतो. गोशाळा देखील अशा जनावरांना घेत नाही, त्यामुळे कुठेतरी हा जो गोवंश हत्याबंदी कायदा आहे यामध्ये सुधारणा केली जावी आणि जी भाकड जनावरे आहेत किंवा ही जी बच्चे आहेत गोरे यांच्याबद्दलचा जो निर्णय आहे तो मागे घेतला जावा अशा प्रकारची जी मागणी आहे ती करत आज शिवआर्मी शेतकरी संघटनेचे जे सगळे कार्यकर्ते आहेत, शेतकरी आहेत किंवा इतर पक्षाचे कार्यकर्ते देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. संगमनेर मधील प्रांत कार्यालयाच्या समोर खरं तर हे आंदोलन सुरू होतं, मात्र कोणतीही दखल प्रशासनाकडनं घेतली जात नसल्याचं बघून आता हे सगळे आंदोलक जे आहेत ते थेट आतमध्ये प्रांत कार्यालयामध्ये घुसलेले आहेत आणि प्रांत अधिकाऱ्यांच्या दालनासमोर आता हे ठिय्या आंदोलन सुरू आहे आणि सरकारकडे ही मागणी करतायत की हा जो गोवंश हत्याबंदी कायदा आहे यामध्ये सुधारणा केली जावी. श्वेता.
बिलकुल हरीश, धन्यवाद या माहितीसाठी. तर भाकड जनावरांचा प्रश्न आणि याच प्रश्नांसंदर्भात आज प्रांत कार्यालयात संगमनेरमध्ये शेतकरी मोठ्या संख्येनं जमा झाले. आणखी एक मोठी बातमी आहे भिवंडीतनं.